मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत कुडाळ तालुक्यातील तुळसुली खुटवळवाडी लिंगेश्वर मंदिर रस्त्याचं काम 2019 साली मंजूर करण्यात आलं होतं. 7 मार्च 2019 रोजी हे काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि 31 जुलै 2023 रोजी या रस्त्याचं काम पूर्ण झालं. या रस्त्यासाठी 2 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. मात्र निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने पहिल्याच पावसात हा रस्ता वाहून गेलाय. ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष आणि नारायण राणेंचे समर्थक असलेले प्रभू इंजिनियर्स या ठेकेदाराने हे काम केलंय. राणे समर्थक ठेकेदार निकृष्ट दर्जाची कामे करून शासनाचा निधी लुबाडतायत हे यावरून सिद्ध होत असल्याचं आता नागरिकांकडून बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणी राणे समर्थक ठेकेदारावर पालकमंत्री काय कारवाई करणार की त्या ठेकेदाराला पाठीशी घालणार, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे यांनी केलाय. जर ठेकेदारावर आणि ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. त्याचबरोबर आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे सचिव यांच्याकडे देखील याबाबत तक्रार केली जाणार असल्याचं बबन बोभाटे यांनी सांगितलंय.